नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निलेश Shinde Sir, Deepstambh career academy अंतर्गत मी या ठिकाणी मागच्या लेक्चरला, मागच्या व्हिडिओला तुम्ही अतिशय भरभरून त्याच्यावर लेक्चरवर प्रेम केलं आणि लेक्चर व्हायरल केलं, त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचं या ठिकाणी दीपस्तंभ करिअर अकॅडमी अंतर्गत सर्वांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो. आणि आज आपण या ठिकाणी नवीन विषयावर या ठिकाणी मी तुमच्यासमोर आलो आहे. या ठिकाणी आपण तुम्हाला हे जे चित्र दिसतंय या पाठीमागे, हा विषय लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत, हो मी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंतच बोललोय का, तर हा जो विषय मी घेऊन आलेलो आहे हा शालेय विद्यार्थी असणारे नवोदयची तयारी करतात, त्याचबरोबर स्कॉलरशिपची तयारी करतात. आणि मोठ्यांबद्दल जर बोललो मी तर मोठ्यांबद्दल म्हणायचं तर स्पर्धा परीक्षा क्लास 1 पासून ते क्लास 4 पर्यंत कुठल्याही परीक्षेमध्ये या ठिकाणी मी 2 नाही तर 3 पेक्षा जास्त मार्क या टॉपिकवर प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात. आणि तेच आज आपण कशा रीतीने कन्फर्म करायचं आहे किंवा 3 मार्क आपल्याला कसे मिळवायचे आहेत ते या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण बघत आहोत शब्द विचार. आपल्याला शब्द विचार म्हणजे काय नेमकं आपल्याला हेच महत्वाचा विषय असा आहे, कारण परीक्षेला हाच विचारला जातो. शब्द म्हणजे काय, शब्द म्हणजे काय हाच परीक्षेला इथेच बघा, इथेच प्रश्न निर्माण झालेला आहे. इथेच प्रश्न निर्माण झाला तर या ठिकाणी आपल्याला विचारलं जातं की बघा या ठिकाणी विचारलं जातं पाणी, पाणी, किंवा या ठिकाणी विचारलं जातं झाड, किंवा या ठिकाणी विचारलं जातं बदक. आता या ठिकाणी हे अक्षर काय झालेले आहेत, क्रमाने आलेले आहेत. हे अक्षर कसे झालेले आहेत, क्रमाने आलेले आहेत. तर बघा या ठिकाणी काय निर्माण झालं, बदक. बदक या ठिकाणी निर्माण झालं, या ठिकाणी पाणी निर्माण झालं, या ठिकाणी झाड निर्माण झालं. तर आपल्याला याच्यापासून लगेच अर्थबोध होतो, लगेच अर्थबोध होतो. म्हणजे नेमकं आपल्याला याच्यामध्ये काय कळलं, तर याच्यामध्ये आपल्याला कळतं की ब आणि द आणि क हे 3 अक्षरां मिळून एक शब्द तयार झाला आणि या शब्दामध्ये आपल्याला अर्थबोध होतो बदक. बदक लगेच आपल्या लक्षात येतं, लगेच आपण विचार करतो का की लगेच बदक म्हणजे पाण्यात पोहणारं बदक, किंवा पाण्याजवळ असणारे किंवा पशुपक्षी असतात त्यापैकी एक तो असतो बदक. तर त्याचप्रमाणे आपल्याला दुसरा एक असा शब्द मी या ठिकाणी लिहिला माकड. माकड असा एक शब्द या ठिकाणी लिहिला मी, तर हा शब्द पाहता क्षणी आपल्या लक्षात आलं की लगेच आपल्या समोर माकड आलं, लगेच माकड आलं आणि या ठिकाणी झाडावरून इकडून तिकडे उड्या मारणारं दिसलं. लगेच या ठिकाणी अर्थबोध झाला. लगेच काय झालं आपल्याला अर्थबोध झाला. म्हणजे या ठिकाणी शब्द लिहिला म्हणजे या ठिकाणी काय होतो, अर्थबोध होतो. परंतु या ठिकाणी जर मी असं त्याच्यापेक्षा उलट या ठिकाणी काही जर लिहिलं, बघा या ठिकाणी मी लिहिलं कडमा. मी या ठिकाणी कडमा लिहिलं. या ठिकाणी जर कडमा लिहिलं, परंतु अक्षर तर आले, परंतु या ठिकाणी कोणत्याच अर्थ या ठिकाणी आपल्याला निर्माण होत नाही किंवा अर्थ या ठिकाणी आपल्याला कळत नाही. का नाही कळत? कारण या ठिकाणी हा जो क्रम आहे हा क्रम अर्थपूर्ण नाही. हा क्रम जो आलेला आहे तो अर्थपूर्ण आला नसून या ठिकाणी आपला जो क्रम होता असा आपला जो क्रम आहे तो 1 नंबरला जर आपण हा लिहिला, मा हा जर 2 नंबर लिहिला आणि हा जर 3 नंबर लिहिलेला तर या ठिकाणी शब्द निर्माण होतो माकड. म्हणजेच आपल्या लक्षात येतं की माकड या बाजूला त्या बाजूला उड्या मारणार, या ठिकाणी खूप पडणार माकड आपल्या लक्षात येतं. त्याचबरोबर म्हणून आपल्याला शब्द म्हणजेच काय, तर या ठिकाणी असं आपल्या लक्षात येतं की क्रमाने, अर्थपूर्ण क्रमाने आलेल्या अक्षरांना आपण काय म्हणतो? शब्द. काय म्हणायचं? क्रमाने, अर्थपूर्ण आलेल्या क्रमाने आलेल्या अक्षरांना आपल्याला म्हणायचं शब्द. आणि त्याचबरोबर सॉरी, त्याचबरोबर आपल्याला विचारतात की या शब्दामध्ये किती अक्षर आले? या शब्दामध्ये आपल्याला विचारतात किती अक्षर आले, किती वर्ण आले, किती जोड अक्षर आले. या ठिकाणी बघा, जोड अक्षर तर या ठिकाणी दिसत नाही, परंतु या ठिकाणी मूल वर्ण आपल्याला या ठिकाणी दिसतात. आणि मूल वर्ण म्हणजे कोणते? तर या ठिकाणी बघा, हा अक्षर या ठिकाणी आहे ब. या ब पासून या ठिकाणी आपल्याला निर्माण करायचंय यांचा संधी विग्रह, किंवा आपल्याला या अक्षरांची जर फोड विचारली, अक्षरांची आपल्याला फोड जर विचारली तर या अक्षरामध्ये काय येतं? तर या ठिकाणी ब येतं, ब अधिक अ येतं. त्यावेळेस हा ब, आणि तुम्ही म्हणायचे की अ कुठून आला, अ कुठून आला, तर हा आहे व्यंजन आहे. आणि अक्षर कधी निर्माण होतो? तर ज्या अक्षरामध्ये या ठिकाणी स्वर आला म्हणजे अक्षर निर्माण होतो, स्वर आला म्हणजे अक्षर निर्माण होतो, म्हणून हा अ आहे. त्यानंतर या ठिकाणी आहे द, तर द अधिक क, द अधिक अ. त्याच्या पुढे जाऊन आपल्याला क बद्दल जर विचारात घेतलं तर क अधिक अ म्हणजे या ठिकाणी या अक्षरामध्ये, या शब्दामध्ये एकूण किती अक्षर आलेले आहेत? तर हा आहे, याच्यापेक्षा ही मूळ फोड झाली. या शब्दाची काय झाली? मूळ फोड या ठिकाणी झाली. आणि या फोडमध्ये किती अक्षर, किती वर्ण या ठिकाणी आलेले आहेत? तर 1 2 3 4 5 6 अशा पद्धतीने या ठिकाणी 6 अक्षर या शब्दामध्ये आलेले असून हीच त्याची फायनल फोड असते, याच्यापेक्षा फोड त्याची होत नसते. म्हणून आपल्याला लक्षात घ्यायचं, शब्द म्हणजे काय? तर क्रमाने आलेले, अर्थपूर्ण क्रमाने आलेले शब्द, अक्षर म्हणजेच काय? शब्द. म्हणजेच या ठिकाणी त्याचा क्रम आला पाहिजे. त्याचा काय आला पाहिजे? क्रम आला पाहिजे.
त्याच्या पुढे जाऊन आपल्याला बघायचंय, त्याच्या पुढे जाऊन आपल्याला बघायचं की या ठिकाणी बघा, ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला अर्थ प्राप्त होत असे तर त्यास शब्द असे म्हणायचं. त्याला काय म्हणायचं? शब्द असे म्हणायचं. मी तुम्हाला माझ्या भाषेत म्हणजे गावठी भाषेत या ठिकाणी आधी सांगितलं, तीच पुस्तकी व्याख्या आहे. या ठिकाणी बघा, झाड आहे तर झाडाचे या ठिकाणी तुम्हाला समजलं की झाड या ठिकाणी आला म्हणजे आपल्याला या ठिकाणी बोध होतो. या ठिकाणी अशा पद्धतीचा एक झाड आपल्या समोर लगेच येतं आणि या ठिकाणी क्रमाने आलेलं आहे, म्हणजेच या ठिकाणी झाड आपल्या समोर आलं. त्याचबरोबर या ठिकाणी झाडामध्ये किती वर्ण आलेले आहेत, तर झाडा या शब्दामध्ये किती वर्ण आलेले आहेत? 1 2 3 4, 4 वर्णापासून हा झाड हा शब्द तयार झालेला आहे. त्याच्या पुढे जाऊन आपल्याला बघायचंय, त्याच्या पुढे जाऊन आपल्याला बघायचंय प्रकृती. आपल्याला बघायचंय शब्द, आपल्याला शब्द विचार, आपण शब्द बघितला, आता बघायचंय आपल्याला प्रकृती काय असते आणि विकृती काय असते. तर या ठिकाणी प्रकृती बघा, प्रकृती म्हणजे काय? व्याकरणात मूळ शब्दांना प्रकृती असे म्हणतात. व्याकरणात मूळ शब्दांना प्रकृती असे म्हणतात. मी सर्वप्रथम या ठिकाणी तुमच्या समोर पाणी हा शब्द लिहिला होता. मी पाणी हा शब्द लिहिला होता. पाणी हा आहे मूळ शब्द, पाणी हा आहे मूळ शब्द. आणि या ठिकाणी पाणी हा मूळ शब्द असून या ठिकाणी पाण्यात जर आपण या पाण्याला जर वाक्यात घेतलं किंवा शब्दामध्ये घेतलं तर याच्यामध्ये बदल होण्याचे चान्सेस असतात, म्हणजे बदल होतातच, बदल होतातच. म्हणजे बघा, पाण्यात बेंडूक पोहत आहे, बेंडूक पोहत आहे. या ठिकाणी या शब्द मूळ शब्द हा मूळ शब्द पाणी आहे, पण त्याच्यामध्ये आपल्याला प्रत्यय या ठिकाणी आलं म्हणजे पाण्यात काय झालं? पाण्यात म्हणजे शब्द या ठिकाणी काय झाला? चेंज झाला. शब्द काय झाला? चेंज झाला. म्हणजे ज्या ठिकाणी मूळ शब्द असतो त्याला म्हणायचं प्रकृती, मूळ शब्द असतो त्याला म्हणायचं प्रकृती, आणि त्याच्यामध्ये बदल होतो, त्याच्यामध्ये बदल होतो त्याला म्हणायचं विकृती, त्याला म्हणायचं विकृती. आता वाक्यामध्ये असे अनेक शब्द येतात किंवा वाक्यामध्ये अनेक शब्द या ठिकाणी येतात आणि त्याच्यामध्ये बदल हे होत असतात. तर आपल्याला ते बघायचंय. बघा, या ठिकाणी मी लिहितो आहे गुराखी, गुराखी लांडगा काठी आणि मारा किंवा मारलं किंवा मारलं. या ठिकाणी आपण अशा पद्धतीने हे शब्द घेतले. हे काय केले आपण? शब्द घेतले. हे शब्द कसे आहे? परिपूर्ण अर्थपूर्ण आहे. परिपूर्ण कसे आहे? अर्थपूर्ण आहे. परंतु हे जे शब्द आहेत हे कसे आहेत? मूळ शब्द आहे. हे कसे आहेत? मूळ शब्द आहेत. आता या मूळ शब्दामध्ये आपल्याला वाक्य तयार करायचं. काय तयार करायचं आपल्याला? वाक्य तयार करायचं असेल तर वाक्य आपल्याला तयार करत असताना या ठिकाणी कसा बदल होईल? गुराख्याने, गुराख्याने लांडग्याला, गुराख्याने लांडग्याला काठीने मारले. बघा या ठिकाणी काय तयार झालं? या ठिकाणी गुराखी गुराख्याने झालं, गुराखी गुराख्याने झालं. आणि या ठिकाणी लांडगा हा मूळ शब्द आहे, लांडगा हा मूळ शब्द आहे, परंतु त्याच्यामध्ये काय झालं? लांडग्याला, लांडग्याला काठीने मारलं. म्हणजे काठी हा मूळ शब्द आहे आणि काठीने त्याला मारलं. म्हणजे या ठिकाणी जे शब्दामध्ये बदल झालेले आहे, जे शब्दामध्ये बदल झालेले आहे त्याला काय म्हणायचं? विकृत. त्याला काय म्हणायचं? विकृती म्हणायचं. त्याला काय म्हणायचं? विकृती. म्हणून परीक्षेला प्रश्न येतो, परीक्षेला प्रश्न येतो वाक्यामध्ये की वाक्यामध्ये शब्दात झालेला बदल म्हणजे काय, प्रकृती की विकृती? तर आपल्याला सांगायचं विकृती. विकृती सांगायचं म्हणजे आपल्याला या ठिकाणी अशा रीतीने हा देखील आपल्याला मार्क या ठिकाणी मिळतो. बघा या ठिकाणी काय सांगितलं, प्रत्येक शब्दामध्ये या ठिकाणी काय झालेलं आहे? प्रत्यय आले म्हणजे शब्द चेंज झाले. प्रत्यय आले म्हणजे काय झालं? शब्द चेंज झाले. या ठिकाणी तुम्हाला दाखवलं की मूळ शब्द जे आहे त्याच्यापेक्षा वेगळा या ठिकाणी शब्द वाक्य तयार होतो. आणि ज्या ज्या ठिकाणी वाक्यामध्ये, ज्या ज्या ठिकाणी वाक्यामध्ये बदल होतो त्याला म्हणायचं पद. त्याला काय म्हणायचं? पद म्हणायचं, पद. ज्या वेळेस आपल्या वाक्यात बदल होतो किंवा शब्दामध्ये बदल होतो त्याला म्हणायचं पद. त्याला काय म्हणायचं? पद म्हणायचं. म्हणून परीक्षेला विचारलं जातं, परीक्षेला विचारलं जातं वाक्यामध्ये झालेला बदल म्हणजे खालीलपैकी काय, तर आपल्याला पर्याय हा देखील असू शकतो पद, तर तो आपण लिहू शकतो. म्हणजे लिहायचा आहे, म्हणजे काय करायचं आहे? लिहायचाच आहे. तर या ठिकाणी दुसऱ्या बाजूला आपल्याला पुढे जाऊन बघूया आपण. मी आताच तुम्हाला पद म्हटलो, मी आताच काय म्हटलो? पद म्हटलो. तर बघा आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून परीक्षेला कसं विचारलं जाईल, आता मी तुम्हाला माझ्या भाषेत सांगितलं, म्हणजेच आता या भाषेत बघा, तो वाक्यात वापरताना शब्दाच्या मूळ रूपात बदल करून त्या शब्दाचे जे रूप तयार होतं त्यास पद असे म्हटले जातं. त्याला काय म्हटलं जातं? पद असे म्हटलं जातं. म्हणून परीक्षेला प्रश्न येऊ शकतो की वाक्यात वापरताना शब्दाच्या मूळ रूपात बदल करून त्या शब्दाचे जे रूप तयार होते त्यांना काय म्हणायचं? तर पद म्हणायचं, जे आपण आत्ताच पाठीमागे बघितलं. त्याचबरोबर या ठिकाणी वाक्यात वापरलेला प्रत्येक शब्द हा काय असतो? पदच असतो. म्हणून त्या पदाचा संबंध हा कशासोबत येतो? त्या गुराखी आपण बघितलं आता की गुराख्याने लांडग्याला मारलं, म्हणजे या ठिकाणी वाक्यात त्या शब्दांना आपण काय केलं? पदामध्ये घेतलं. म्हणजे या ठिकाणी पदाचा संबंध हा वाक्यासोबत येतो. त्याचबरोबर व्याकरणात स्थूलमानाने पद म्हणतात. काय म्हणतात? शब्दांनाच पद म्हणतात आणि पदांनाच शब्द म्हणतात. बघा मित्रांनो, या ठिकाणी काय सांगितलं? व्याकरणात स्थूलमानाने शब्दांनाच पद म्हणतात आणि पदांनाच शब्द म्हणतात. म्हणजे या ठिकाणी बघा, पद हा शब्द किती महत्वाचा आहे, पद हा शब्द किती महत्वाचा आहे ते बघा खाली. काही शब्द बदलणारे असतात तर काही न बदलणारे असतात. यावरून शब्दांच्या जाती ठरतात मित्रांनो. काय ठरतात? शब्दांच्या जाती ठरतात. शब्दांचे विकार आणि अविकार असे शब्दांचे मुख्य दोन प्रकार आहेत. किती प्रकार आहेत? ते मुख्य दोन प्रकार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी व्हिडिओ जरा लांबच होत आहे, म्हणून या ठिकाणी आपण सेकंड पार्ट मध्ये आपण या दोन प्रकार या ठिकाणी कोणते आहेत, मुख्य प्रकार कोणते आहेत ते आपण या ठिकाणी बघूया. नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि स्पर्धा परीक्षांसाठी असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघायचे असतील किंवा आपल्याला आमच्यासोबत जोडायचं असेल तर या ठिकाणी दीपस्तंभ, the new Deepstambha career, the Deepstambh career academy या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.